कुठल्याही दुचाकी व चारचाकी गाड्यांचा इन्शुरन्स व हेल्मेट फ्री देण्याचा उपक्रम पांचोली सेन्स पॉईंटच्या वतीने नांदेडमध्ये राबवण्यात आला. कुठल्याही वाहनांचा इन्शुरन्स आणि त्यावर एक हेल्मेट फ्री देण्याचा अनोखा उपक्रमाचा कॅम्प नांदेड शहरातील हनुमानपेठ परिसरातील हनुमान मंदिर येथे घेण्यात आला. दिनांक नऊ व दहा मार्च रोजी सकाळी आठ वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत या कॅम्पचे आयोजन करण्यात आले. वाढत्या मोटरसायकल अपघात लक्षात घेऊन हेल्मेट वापराची सवय लागावी या उद्देशाने हा कॅम्प घेण्यात आला. महिलांसाठी विशेष हेल्मेटनुसार हेल्मेटची सोय करण्यात आली. हेल्मेट हे दर्जेदार व उच्च प्रतीचे I S I mark असलेले हेल्मेट मोफत देण्यात आले. इन्शुरन्सची पावती व्यतिरिक्त एकही रुपया जास्त पैसे न घेता हेल्मेट फ्री देण्याचा उपक्रम राबवण्यात आला. भगवानराव पेटकर यांनी या कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कॅम्पमध्ये एक हजाराहून अधिक हेल्मेट मोफत देण्यात आले.
अ, आ- हा पांचाली इन्शुरन्स सेल्स पॉईंटमार्फत एका इन्शुरन्सवर कुठल्याही वाहनाचं इन्शुरन्स काढा आणि त्याच्यावर एक हेल्मेट फ्री देणार आहोत आम्ही. एक पॉलिसी काढा, एक हेल्मेट फ्री देणार आहोत. उद्देश अ, वाढता अपघात लक्षात घेऊन अ, हा प प्लॅन सक्सेस म्हणजे सुरू केला आम्ही. आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून सुरू केलो आणि आम्ही पाचशे हेल्मेट मागवलेत. आम्हाला अनलिमिटेड पॉलिसी द्यायची आहेत, अनलिमिटेड हेल्मेट द्यायचे आहेत. आम्हाला आमच्यापाशी आता पाचशे हेल्मेटचा स्टॉक अवेलेबल आहे आणि जर का पॉलिसी काढली आणि अ, नंतर आम्ही दोन तीन दिवसाला तुम्हाला घरपोच हेल्मेट आणून देणार आहोत. काय नाही, प्रत्येकाने इन्शुरन्स काढावं आणि हेल्मेट घेऊन जावे, सेफ्टी प्लस प्रायव्हसी.